नमस्कार, Khed Times मध्ये आपलं स्वागत. आज संघर्षाची यशोगाथा या खेड टाइम्सच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत Nikhil Bhogade, खरपुडी बुद्रुक गावचा तरुण आहे. या तरुणानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक झाली आणि खडतर खडतर परिस्थितीत त्यानं MPSCत यश मिळवलं. त्याबद्दल Khed Times कडून निखिलचं अभिनंदन करण्यात येत आहे. अभिनंदन निखिल. खरपुडी गावात तुमचा फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, तुमचा तो जीवन प्रवास कसा होता ते सांगा.
साधारणपणे खरपुडी बुद्रुक गावामध्ये बोला व्यवस्थित आम्ही राहतो.
हा हा
सुरुवातीला घरची परिस्थिती खूप गरिबीची आहे. साधारणपणे पहिलीला असताना वडिलांचं निधन झालेलं आहे आणि त्यानंतर मग आईने कष्ट करून वगैरे आम्हाला मोठं केलं आणि त्यातून मग पुढं शिकत गेलो आम्ही.
बर बर.
फॅमिली घरात परत प्रथम एकत्र कुटुंब होतं.
घरात कोण कोण असतं तुमचं? हा
त्यानंतर 2-3 वडील गेल्यानंतर 2-3 वर्षानंतर आम्ही वेगळे राहायला गेलो आणि त्यानंतर मग आईनं कष्ट करून वगैरे आम्हाला पुढे शिकवलं.
हा बर. तर तुम्हाला शेती आहे का म्हणजे?
शेती आहे तशी 3 एकर शेती आहे वगैरे आणि त्यानंतर आमच्या वाट्याला 1-1.5 एकर शेती येते, पण हा बागायती शेती आहे.
हम्म. बागायती आहे. हम्म.
पण घरात कष्ट करायला कोण नसल्यामुळं शेती आम्ही घेतली नाही, शेती चुलतीच करत होते,
बर बर. त्याच्यामुळे मग आई मोलमजुरी करायची.
आई मोलमजुरी करायची.
हा. घरची परिस्थिती कशी होती, घरचं वातावरण कसं होतं? कारण अभ्यास करायचं म्हटलं की प्रत्येकाला घरचा माहोल तसा लागतो. तुमचं घरचं वातावरण कसं होतं, घरी कोण कोण असतं काय?
घराचं वातावरण साधारण म्हणजे आर्थिक परिस्थिती तर गरिबीची आहे, पण तसा मी घरातला पहिला ग्रॅज्युएट आहे.
हम्म. हा हा.
म्हणजे चुलत भावांच्या घरांमध्ये वगैरे.
हम्म.
घरात 2 बहिणी आहे, मी मोठा, दुसरी एक बहीण आहे तिचं लग्न झालंय आणि दुसरी एक लहान बहीण आहे.
हम्म. ओके.
मग घरात अत्यंत गरिबीची परिस्थिती, त्याच्यानंतर मग शिक्षण वगैरे पुढं होत गेलं.
हा. हम्म. हम्म. मग प्राथमिक शिक्षण कुठं झालं, त्यानंतर माध्यमिक काय, शिक्षणाचं काय सांगाल?
शिक्षण प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरपुडी बुद्रुक गावामध्येच झालं.
हा हा.
त्यानंतर माध्यमिक शिक्षण साने गुरुजी विद्यालय
हम्म. हम्म. म्हणजे पहिली ते सातवी खरपुडी बुद्रुक मध्ये झालं. हा, त्यानंतर पुढे सांग.
खरपुडी बुद्रुकमध्ये. त्यानंतर पुढचं पण गावामध्येच आहे साने गुरुजी विद्यालय, तिथं 8वी ते 10वी झालं.
हा हा. बर. तुम्ही म्हणत होता की घरची बेताची परिस्थिती होती, मग तुमच्या प्राथमिक शिक्षणाच्या काळात असं
10वीचं शिक्षण झाल्यानंतर हुतात्मा राजगुरू महाविद्यालयामध्ये 11वी 12वी कॉमर्सला ॲडमिशन घेतलं.
हम्म. हा.
10वीला जेमतेम एक मध्यम 75%च्या आसपास टक्के होते.
हम्म.
11वी 12वी कॉमर्स केलं. त्यानंतर कॉमर्स पण जरासं हे वाटायला लागलं अवघड, मग नंतर आर्ट्सला गेलो. साधारणपणे FY SY TY BA केलं. BA economics होतं.
तिथं मुळूक सरांच्या संपर्कात थोडंसं स्पर्धा परीक्षेचं वातावरण तयार झालं आणि अर्थशास्त्र विभागात प्राध्यापक शिरशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. पहिलीला असताना वडील वारले. त्यानंतर मग एकत्र कुटुंब होतं.
बर.
2-3 वर्षानंतर थोडं विलग झालो.
हम्म. हम्म.
त्यानंतर आई दुसऱ्याच्या शेतात मोलमजूर वगैरे करायला जायची, खुरपणी वगैरे, तर नंतर बाजरी वगैरे काढायची, तर त्या कामात आम्ही मदत करायचो भावंड सगळे.
हम्म. हम्म.
त्यानंतर दहावीला गेल्यानंतर दहावीचं शिक्षण झाल्यानंतर सुट्ट्यामध्ये काही दिवस वेटरचं काम केलं.
हम्म. बरं.
त्याच्यानंतर 11वी 12वीच्या सुट्ट्यांमध्ये पण कंपनीत चाकणला खराबवाडीचं तिथं काम केलं, जेणेकरून पुढं 11वी 12वीच्या शिक्षणासाठी मदत होईल आईला.
हम्म. हा. बर.
त्या कंपनीत खराबवाडीला कॅडबरीची कंपनी आहे, तिथं 2-2 महिने काम केलं सुट्ट्यांमध्ये.
कंपनीत काय स्वरूपाचं काम काय? हा. बर.
आणि नंतर मग ग्रॅज्युएशनला आल्यानंतर बॅचलर ऑफ आर्ट्स, तिकडं संध्याकाळचं मार्केटला काम करायचो, भाजी मार्केटला.
महाविद्यालयीन शिक्षण झालं, नंतर तुमच्या स्पर्धा परीक्षा MPSCच्या परीक्षांबाबत कधी तुमच्या मनात विचार आला किंवा तुम्हाला कुणी आदर्श डोळ्यासमोर ठेवलाय का, त्याबद्दल काय सांगाल?
11वी 12वी कॉमर्स झालं, त्यानंतर BA ला ॲडमिशन घेतलं होतं.
हम्म. हम्म.
तर SYला असताना प्राध्यापक मुळूक सर जे कॉलेजमध्ये स्पर्धा परीक्षा विभाग चालवतात त्यांच्या संपर्कात आलो आणि स्पर्धा परीक्षेची माहिती ते देत होते प्रत्येक वेळेस लेक्चरमध्ये वगैरे, भूगोल शिकवायचे.
हम्म. हा. बर. हम्म. हा. हा.
मग त्यांनी त्यावेळेस कॉलेजमध्ये असताना एक व्यक्ती भूषण सांडभोर म्हणून PSI झालते, त्यांचं एक गेस्ट लेक्चर ठेवलं होतं.
बर. हा.
त्याच्यातून मग थोडी प्रेरणा भेटली की बाबा असं आपण काहीतरी करू शकतो आणि एक चांगला अधिकारी घडू शकतो.
ओके. हम्म. हम्म.
आणि ते तिथं प्रेरणा भेटली, मग पुढे अभ्यास सुरू केला.
मग MPSCच का निवडली?
तर साधारणपणे आपण पाहतो की इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, तर इथं लाखो रुपये फी आहे आणि आपली परिस्थिती तर गरिबीची आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
तर कॉलेजला मग स्पर्धा परीक्षेची माहिती समजली होती सरांकडून वगैरे.
हा.
तर आपल्याला माहिती आहे की स्पर्धा परीक्षा करायला फक्त हुशारी महत्वाची, अभ्यास करायचे आणि त्यातून मग होऊ शकतो, खर्च वगैरे काय नाही, स्वतः स्वतः कष्ट करायची तयारी पाहिजे, त्यातून आपण अभ्यास करून पोस्ट मिळू शकतो.
हम्म. आपले स्वतः कष्ट महत्वाचे. हा. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं कमी खर्चात काय होईल तर स्पर्धा परीक्षा होऊ शकते. त्यामुळे स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला.
स्पर्धा परीक्षा म्हटलं की प्रत्येक जण मोठ्या अकॅडमी, नावाजलेल्या अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेतात, त्याची पूर्वतयारी करतात. तशी तयारी तुम्ही कशी केली, त्याबद्दल काय सांगाल?
साधारणपणे कॉलेजला असताना मुळूक सरांनी काही लेक्चर आयोजित केले होते, त्यातून थोडी स्पर्धा परीक्षेची पार्श्वभूमी तयार झाली.
हम्म. हा. हा.
पण पुण्याला जायचं म्हटलं तर लाखो रुपये फीज आहे, नामांकित संस्था आहे, 2-2 3-3 लाख रुपये फीज घेतात MPSCची.
हम्म. बर.
तर मी ठरवलं की एवढी फीज आपण भरू शकत नाही, तर मी सेल्फ स्टडी करण्याचा निर्णय घेतला.
हम्म. हा. हम्म.
कॉलेजमध्ये थोडा थोडा अभ्यास केला आणि त्यानंतर राजगुरुनगरमध्ये बाळासाहेब आपटे अभ्यासिकेमध्ये सेल्फ स्टडी केला आणि त्याच्यातून मग पुढं अभ्यास सुरू केला.
हम्म. म्हणजे MPSC तुम्ही गाठली ती स्वतःच्या स्वतः अभ्यास करून काढले.
स्वतः अभ्यास करून.
कुठल्या अकॅडमीमध्ये गेला नाही?
हा, साधारणपणे मोबाईलचा थोडाफार मोबाईलमध्ये माहिती जी मिळते ना ऑनलाईन लेक्चर वगैरे, युट्यूब याच्यातून मार्गदर्शन घेतलं, सेल्फमध्ये अभ्यास करत गेलो.
हा हा हा. ओके. स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा MPSC, UPSC या परीक्षा देताना विद्यार्थी किंवा जो उमेदवार असतो तो एक टार्गेट ठेवलेलं असतं, ते अचीव्ह करण्यासाठी तो धावपळ असते, ते अभ्यास केला जातो. तर तुम्ही काय टार्गेट ठेवलं होतं? तुम्ही कुठल्या दिशेनं त्या पदाच्या दृष्टीने तुम्ही पाहत होता MPSC कडे?
मी सुरुवातीला स्पर्धा परीक्षा करताना MPSC class 1 राज्यसेवा टार्गेट होती की त्याच्यामधून आमच्या गावामध्ये एक उदाहरण आहे, रोहिदास पवार म्हणून राज्यसेवेतून DYSP झालेले 10-12 वर्षापूर्वी.
हम्म, हम्म, हम्म. हा.
तर त्यांचा एक आदर्श ठेवून असं वाटायचं की राज्यसेवेमध्ये क्लास 1 DYSP किंवा डेप्युटी कलेक्टर ही पोस्ट डोळ्यापुढे ठेवून अभ्यास चालू केला होता.
हम्म. हा. बर.
आणि त्यातून मग ते करता करता क्लास 2चा पण अभ्यास केला. मग क्लास 1 नाही मिळाली पण क्लास 2 मधून ASO मध्ये सिलेक्शन झालं.
हा. स्पर्धा परीक्षेत किंवा MPSC करताना कुठल्या कुठल्या परीक्षा तुम्ही दिल्या आतापर्यंत काय?
स्पर्धा परीक्षा करताना साधारणपणे 4 वर्षाच्या कालखंडात जवळजवळ 15 परीक्षा दिल्यात, 15 ते 16.
हम्म. ओके.
MPSC राज्यसेवा त्या तीन चार वेळा दिल्यात. त्याच्यानंतर MPSC class 2 PSI STI SO त्यांच्या पण 3-4 वेळा एक्झाम दिल्या.
हम्म. हा.
त्यानंतर क्लास 3 मध्ये त्याच्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा अंतर्गत लिपिकचे पद येतं, त्या परीक्षा दिल्या.
हा. हा.
त्यानंतर मध्यंतरीच्या काळात नगर परिषद परीक्षा आहे, त्याच्यानंतर तलाठीची एक्झाम आहे, ग्रामसेवक आहे.
बर. हम्म.
तर या छोट्या मोठ्या सर्वच प्रकारच्या परीक्षा देत गेलो की जेणेकरून कुठेतरी मिळालं पाहिजे, पोस्ट मिळाली पाहिजे आणि कुटुंबाला एक आर्थिक स्थैर्य लाभलं पाहिजे.
ओके.
त्याच्यामुळे सर्वच परीक्षा देत गेलो मी. सुरुवातीला जे राज्यसेवा MPSC वगैरे घेते तर त्याच्यामध्ये खूप डिफरन्स व्हायचा, 4-5 मार्कांचा 10 मार्कांचा गॅप व्हायचा सुरुवातीला 2-3 वर्ष.
हा हा. हम्म. हा. नाही, अपयश यायचं. हा.
हा, सुरुवातीला अभ्यास कमी असल्यामुळे अपयश ते येत गेलं, पण नंतरच्या 2 वर्षात बऱ्यापैकी पूर्व परीक्षा निघत गेली, मुख्य परीक्षेला मी पात्र होत गेलो.
हम्म. बर. हा.
त्यामुळं मग असं वाटायला लागलं की इकडं कुठे तरी होते.
हम्म.
मग बाकी परीक्षा देण्यापेक्षा MPSC वर्ग 2 क्लास 2च्या परीक्षा देण्याचा निर्णय घेतला आणि तिथंच मग साधारणपणे सिलेक्शन तिथंच होऊन गेलं क्लास 2 मध्ये.
हा. ओके. म्हणजे क्लास 2 ची MPSC ची परीक्षा पास होण्यापर्यंत पूर्वी तुम्ही 14 परीक्षा वेगवेगळ्या दिल्या. UPSC, MPSCचा किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना 18-18 तास लोक अभ्यास करतात, म्हणजे विद्यार्थी जे विद्यार्थी देतात त्यांना, हे खरंच 18-18 तास अभ्यास करावा लागतो?
नाही, तसं यामध्ये तथ्य नाही, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये 18 तास 15 तास कुणीच अभ्यास करत नसते. स्पर्धा परीक्षेमध्ये साधारणपणे रोजचा 8 ते 10 तासाचा अभ्यास करायला लागतो आणि मी पण 10 तासाच्या वर माझा कधी अभ्यास पण नाही झाला.
हम्म. बर.
8 ते 10 तास अभ्यास करायचो आणि त्याचीच रिव्हिजन वगैरे प्रॉपर प्लॅनिंग करून तेवढा अभ्यास करायचो.
हा. 8 ते 10 तास तुम्ही आत्ताच म्हणाले की मी अभ्यासाला देत होतो. मग तुम्ही घरची बेताची परिस्थिती, मग ते अर्थकारण आणि तुमचा अभ्यास हे कसं मॅनेज व्हायचं?
सुरुवातीला आहे ना SYला TYला असताना अभ्यास चालू केला थोडा थोडा, साधारणपणे स्टेट बोर्ड वगैरे थोडंसं बेसिक वाचायचो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
मग बेसिक करत असताना अभ्यास कमी वेळ करायचो, कॉलेज करायचा, थोडा अभ्यास करायचा आणि नंतर काम करायचो संध्याकाळचं मार्केटला.
हम्म, हम्म, हम्म,
तर ते 2 वर्ष झाले, पण नंतर पूर्णपणे फोकसमध्ये अभ्यासात उतरल्यानंतर काम करणं बंद केलं.
हम्म.
आईने सांगितलं की तू तू पूर्णपणे अभ्यास कर, काम करू नको, काय 2-4 वर्ष जातील, मी दुसरीकडे काम करून मोलमजुरी करून मी तुला पैसे देत जाईन, तू अभ्यास कर आणि तू यश मिळवून दाखव.
एकदाच ठरलं की आता अभ्यासाला पूर्ण वेळ द्यायचा. आईनं त्यासाठी तुम्हाला खूप सपोर्ट केला. मग खेडमध्ये तुम्ही कुठली लायब्ररी निवडली, कुठल्या अभ्यासिकेत अभ्यास करायचं ठरलं आणि तशा त्या सुविधा मिळाल्या का त्या?
सुरुवातीला कॉलेजला लास्ट इयरला असताना मुलांकडून कळलं की खेडमध्ये एक अभ्यासिका आहे जी जिल्हा परिषद सदस्य माननीय अतुल भाऊ देशमुख यांनी सुरू केलेली आहे नगर परिषदेच्या चौथ्या मजल्यावर. अभ्यासिकेचं नाव बाळासाहेब आपटे अभ्यासिका. त्या अभ्यासिकेमध्ये गेलो, तिथे ऍडमिशन केलं, तिथं अभ्यासाला सुरुवात झाली. अभ्यासिकेचं वैशिष्ट्य असं आहे, फक्त 100 रुपये फीज, म्हणजे गरीब मुलांसाठी अभ्यासिका आहे की बाहेर 1-1 हजार रुपये फीज आहे. तर मग इथं विषय असा होतो की एकदम माफक फी मध्ये सर्व फॅसिलिटी ज्या पुण्यामध्ये मिळतात, ज्या प्रायव्हेट अभ्यासिकेमध्ये मिळतात, तेच नगर परिषदेच्या अभ्यासिका देते. 100 रुपये फीज मध्ये तुम्हाला वर्तमानपत्र, पुस्तके, बसायला सोय, फॅन वगैरे, एकदम सुंदर वातावरण आणि एकदम छान नियोजन, जे मुलांच्याच नियोजनातून चालते. तिथं कोणाचंच कंट्रोल नाही, राजकीय नाही, काय नाही, काय नाही. फक्त मुलं मुलंच पाहतात कोणाला ऍडमिशन द्यायचं, कोणाला नाही द्यायचं, कोणाची परिस्थिती कशी आहे, कोण काय करू शकतं.
आणि मुलांनीच मुलांसाठी चालवलेली अभ्यासिका आहे ती.
म्हणजे राजगुरुनगर अभ्यासिका.
हा हा साधारण लायब्ररी कधी चालू केली?
हो, बरोबर. हे 2019-20 ला ग्रॅज्युएशन झालं आणि 2000 लाईफ अभ्यासिका जॉईन केली आणि लॉकडाऊन लागलं. कोविडमध्ये सर्वजण घरीच होते, तर 1-1.5 वर्ष अभ्यासिका बंद होते पूर्णपणे. मग मी घरी अभ्यास केला आणि घरी कुठं तर घरात एकच खोली आपली, एका खोलीत तर अभ्यास करता येणार नाही, लोक येतात जातात ग्रामीण भागात. तर शेजारी एक काम चालू होतं बंगल्याचं, तर ते काम बंद होतं लॉकडाऊन मध्ये. तर तिथं मग थोडं टेबल वगैरे करून विटांचं थोडा नियोजन केलं अभ्यासाला आणि तिथं मग एक वर्ष त्या अभ्यासिकेसारखं नियोजन, सकाळचं जायचं, संध्याकाळी यायचं, तिथं अभ्यास केला. त्यानंतर लॉकडाऊन उठलं, त्याच्यानंतर पुन्हा अभ्यासिका जॉईन केली आणि अभ्यासिकेमध्ये पुन्हा 1-2 वर्ष अभ्यास केला. 2023-24 मध्ये एक वर्ष घरी गेलं आणि मग पुन्हा अभ्यासिकेत गेल्यानंतर पुन्हा चांगला अभ्यास झाला आणि नंतर परीक्षा पास होत गेलो.
खरं तर परीक्षा झाली तुमची, त्यानंतर तुम्हाला निकालाची आपसूक उत्सुकता असणार आहे. निकाल लागल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा तुमची काय रिॲक्शन होती किंवा घरून आईची काय प्रतिक्रिया तुमच्यावर आली काय?
निकाल साधारणपणे मी 2022च्या PSIच्या ग्राउंडला होतो आणि क्रीडा संकुलला पळत होतो. तर रनिंग करता करता मुलांनी सांगितलं की तू ASO झाला, तिकडे तुझं सिलेक्शन झालं.
तर तिथं प्रत्यक्ष माझा विश्वासच बसाना की मी ASO झालो.
हा. बर.
त्याच्यानंतर मुलांनी रिझल्ट दाखवला, मग एकदम थोडे आनंदाचे अश्रू आले.
हा हा.
त्याच्यानंतर पहिला फोन आईला केला.
बर.
त्या आई पण शेतातच काम करत होते.
हा
आईला सांगितलं की मी परीक्षा पास झालो, ASO झालो.
हा. हा
तर आईला पण खूप आनंद झाला, म्हणजे आईला बोलता पण येईना, आईला खूप आनंदाचे अश्रू आले होते.
हा. हा. बर.
मग त्यानंतर चुलत भावाला, आमच्या सोनू भावाला सांगितलं.
हा हा.
त्यानंतर आमचे चुलते वगैरे, आप्पा आहे आमचे, आमचे भाऊ आहे मोठे, तर त्यांना पण फोन करून सांगितलं.
बर. हा.
त्यांना पण खूप आनंद झाला की मुलगा 4-5 वर्ष धडपडत होता आणि अभ्यास कुठेतरी सत्कारणे लागला आणि पास झाला.
हा. हा.
तर त्यांनी पण संपूर्ण वस्ती वगैरे सगळ्यांना सांगितलं. घरी खूप गर्दी झाली वगैरे, मग खूप आनंद होता.
खूप आनंद झाला सर.
रिझल्ट लागल्यानंतर साधारणपणे चुलत भाऊ न्यायला आला, कारण गाडी नाही माझ्याकडं.
हा. हा.
रोज आपलं 6 सीटरने STने वगैरे जातो.
बर.
चुलत भाऊ न्यायला आला. त्यानंतर येता येता सिद्धेश्वर मंदिरात दर्शन घेतलं प्रथम, नंतर घरी गेलो.
हम्म. हा.
घरी गेलो तर खूप गर्दी होती, लोक आनंदाने वाट पाहत होती.
घरी. हा. हा.
हार वगैरे घेऊन होती.
हा.
घरी गेलो, फटाके फटाके वगैरे लावले.
बर.
आईला खूप आनंद झाला होता, म्हणजे तिला काय बोलावं सुचत नव्हतं.
हा. हा. हा.
एकदम खूप आनंद, म्हणजे घरी एकदम खूप छान वातावरण होतं.
हम्म.
घरी लोक आले होते भेटायला वगैरे.
हम्म.
आणि मोबाईल सॅकमध्येच होता.
हम्म.
मोबाईल नुसता उघडला तर जवळजवळ मोबाईल हँग व्हायला आला होता.
हा.
एवढं मेसेज, एवढे शुभेच्छा आणि एवढे कॉल्स की म्हणजे रोज जायचो यायचो अभ्यासिकेत, कधी एवढे कॉल आले नव्हते.
हा. बर.
एवढे खूप कॉल्स आणि मेसेज आले होते, म्हणजे खूप छान वाटलं.
हा. हा. आईची पहिली प्रतिक्रिया काय होती तुम्ही भेटल्यानंतर, आईची, बहिणीची?
बहिणी घरातच होत्या, कारण त्यांना कळल्यानंतर त्या लगेच आल्या होत्या.
हा. हा.
त्यांना खूप आनंद झाला. आणि आईची पण प्रतिक्रिया होती की एवढं 4-5 वर्ष अभ्यास केला, ते सत्कारणी लागलं, खूप छान झालं.
हा.
आणि म्हणजे आईच्या खूप आनंद अश्रू होते आईच्या डोळ्यात.
हम्म.
आईला दुसऱ्याला सांगताना पण बोलता येत नव्हतं, एवढा आनंद होता.
हम्म.
अजूनही माझे सत्कार वगैरे चालू आहे.
हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी चुलत भावांनी वगैरे कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं, सन्मान वगैरे आयोजित केला होता.
हम्म.
आणि तालुक्यातून खूप मान्यवर लोक भेटायला आलते.
बर.
गावातल्या सरपंचापासून ते आमदारापर्यंत, जिल्हा परिषद सदस्य वगैरे खूप लोक येऊन गेले.
हम्म. हम्म.
नंतर समजलं की संघर्ष केल्याशिवाय लोक पण विचारत नाही.
हा. हा.
तुम्ही म्हणजे अपयश आणत असते, संघर्षाला गर्दी असते खूप.
हा.
संघर्ष पास झाल्यानंतर हो हो बरोबर, यशाचे धनी खूप आहे.
यशाचे धनी खूप असतात.
खूप भेटायला आले लोक. अजून पण दररोज आता 7 दिवस झाले तरी पण लोक 4-5 लोक, 10 लोक रोज भेटायला येतात. ते घरी शुभेच्छा देऊन जातात, ते पुष्पगुच्छ वगैरे. म्हणजे सत्काराच्या दिवशी पुष्पगुच्छ ठेवायला घरात जागा नव्हती, पूर्ण भरून गेलं होतं. शालचं एक पोतं भरलं होतं, नारळ होते.
हा.
म्हणजे यश मिळाल्यानंतर खूप नंतर खूप भरपूर लोक भेटायला आले, तो आनंद वेगळाच होता.
तुम्ही म्हणालात की संघर्ष पोरका असतो. तुमच्या आयुष्यात संघर्ष खरंच पोरका होता की तुमच्या आयुष्यात संघर्षाचे तुमचे साथीदार कोण होते, संघर्षात तुमच्या सोबत कोण होतं, त्याबद्दल काय सांगा?
तसा अभ्यास तर वैयक्तिक मी एकट्यानेच केला, पण इतर काळात पण मदत करणारे लोक होती, जी साधारणपणे पहिलीला असताना सुतार गुरुजी होते आम्हाला, त्यांनी पण अभ्यासात आता वडील गेल्यानंतर थोडी मदत वह्या पुस्तकांना वगैरे देत जायचे ते.
हम्म. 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 बरोबर.
त्याच्यानंतर मराठी शाळेमध्ये सुद्धा सोनवणे सर म्हणून एक व्यक्ती होते आणि त्यावेळेस एक अजितदादा पवारांची एक संस्था होती की ती अनाथ मुलांसाठी वगैरे, अनाथ असेल किंवा गरीब विद्यार्थ्यांना एका शाळेतून एकाची निवड करायची.
हा. हम्म. हम्म. बर.
तर त्या सोनवणे सरांनी माझी निवड केली होती आणि मला ते तिथे एक दत्तक विद्यार्थी म्हणून वह्या पुस्तक वगैरे मिळत होते.
त्यावेळेला हा मिळत वर्षभर.
तर आणि त्यानंतर हायस्कूलमध्ये आमचे शाळेचे मुख्याध्यापक आहे आदरणीय शामराव भाऊसाहेब चौधरी सर, तर त्या मुख्याध्यापकांनी सुद्धा एकदम खूप मदत केली.
हम्म.
म्हणजे एक किस्सा तर असा आहे की 10वी झाली होती आणि 11वीला ऍडमिशन घ्यायचं होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
तर 11वीला ऍडमिशन घेण्यासाठी शाळेचा दाखला लागतो आणि दाखला काढण्यासाठी 1000 रुपये फी.
हा. हम्म.
तर ती फी द्यायला आपल्याकडे नव्हती, आईकडे पण पैसे नव्हते.
बर. हम्म.
आई म्हणली सरांना की पैसे नाहीत आमच्याकडं, कसं काय करायचं?
हम्म.
तर सर पण म्हणले की तुमचे पैसे घेऊन आम्ही कुठं लय मोठे श्रीमंत होणार आहे. तर आईने त्यावेळेस सरांनी तो दाखला मोफत दिला, जो बाकीच्यांकडून 1000 रुपये घेत आहे.
हो हो.
सर म्हणले की तुमचे मोलमजुरीचे पैसे 60-70 रुपये रोज आहे खुरपणीला वगैरे, ते पैसे घेऊन काय करणार आहे मी? सरांनी 1 रुपया न घेता तो दाखला दिला. पुढे कॉलेजला ऍडमिशन झालं. त्यानंतर चुलत भाऊ आहे, चुलते, त्यांनी पण थोडीफार मदत केली. मावस भाऊ आहे आमचे, कॉलेजच्या ऍडमिशनला पैसे दिले मला.
हम्म.
म्हणजे असे प्रत्येक वेळेस थोडी थोडी गाव आहे ना, लोक त्याच्या त्याच्या पातळीवर थोडीफार मदत करत होते.
तुमच्या संघर्षाच्या काळात पण तुम्हाला माणूस देव माणसं मिळाली म्हणायचं.
देव माणसं मिळाली, बरोबर. आणि त्यांचे उपकार आपण कधी विसरू शकत नाही.
तुमच्या यशाचे श्रेय कुणाला द्याल मग?
यशाचं श्रेय संपूर्णतः माझी आई आहे की जिनं वडील गेल्यानंतर मोलमजुरी केली, लोकांच्या शेतात काम केलं.
हम्म. हम्म. बरं.
तर मला वाटतं की संपूर्ण यश तिचं आहे, यश माझं नाहीये.
हा.
कारण अभ्यासिकेत 8 तास 10 तास बसणं सोपं आहे, फॅन खाली बसायचे, आपल्याला फक्त डोकं चालवायचे.
बरं. हा.
परंतु आपण अभ्यास करत असताना आई दुसऱ्याच्या शेतात उन्हातान्हात राबतीये, कष्ट करते, तर एक तिला प्रेरणास्थान मानून तिला तिचा तो कष्ट डोळ्यापुढे ठेवून अभ्यास केलेला आहे, त्यामुळं अभ्यास पण चांगला झालेला आहे.
हम्म. हम्म.
आई प्रेरणा होती. तर मग यशाचं श्रेय पूर्णतः माझी आई आहे. तसं प्रेरणा देणारे खूप आहे.
हम्म.
आपण पाहतो युट्यूबला वगैरे व्हिडिओ पाहतो, संदीप माहेश्वरी आहे, विश्वासराव नांगरे पाटील आहे, म्हणजे अनेकांचे व्हिडिओ वगैरे.
हम्म. हम्म.
पण मला वाटतं की तुमचे आई वडील हेच खरे तुमचे प्रेरणास्रोत आहे.
हम्म.
कारण व्हिडिओ पाहून जे मोटिवेशन टिकतं हे 5 मिनिटापुरतं असतं, एक दिवस 2 दिवस.
बरोबर. हम्म.
पण तुमचे आई वडील कष्ट करतात ते, त्या आई वडिलांचं ते प्रेरणास्रोत कायमस्वरूपी टिकू शकतं. कारण 3-4 वर्ष अभ्यास करायचे ते थोडे थोडे दिवसापुरता नाही.
हम्म.
त्याच्यामुळं आई वडिलांचं जे कष्ट आहे तेच खरं प्रेरणास्रोत.
खरं तर आता अभ्यास करणं हे खूप जिगरीचा विषय आहे. आत्ताच्या सोशल मीडियामुळं अभ्यासाकडे बहुतेक दुर्लक्ष होतंय. लोक मोबाईलवरच जास्त फोकस करतात. तुम्ही हे सगळं मोबाईलच्या दुनियेत तुम्ही अभ्यास कसा केला, त्या दृष्टीनं कसं अचीव केलं यश?
साधारणपणे MPSC करण्यासाठी 8 एक वर्ष लागतात, पण एक 4 वर्ष मला लागले. त्या काळात मी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलचा वापर कमी केला. म्हणजे इंस्टाग्रामवरती माझा अजून अकाउंट नाही आहे आणि फेसबुक मी कधी वापरत पण नाही. साधारणपणे फक्त एक टेलिग्राम म्हणून ॲप आहे MPSC साठी, की MPSCचे अपडेट्स, जाहिरात येणे, परीक्षा रिझल्ट ते त्याच्यावर कळतं, तेवढं एक वापरतो.
मिळाव्यात. हा.
पण व्हॉट्सअप थोडं आताशी. तर सोशल मीडियाचा खूप महत्त्वाचा रोल आहे.
म्हणजे तुम्ही आताच्या जे परीक्षा देऊ पाहतात, जे उमेदवार आहेत, त्यांना काय सांगाल या संदर्भात?
आज त्यांना नवीन जे विद्यार्थी आहे अभ्यास करत आहे किंवा आताच अभ्यासाला लागले त्यांना सांगू इच्छितो की सोशल मीडियाचा वापर कमी करा. कारण आजकाल आपण बघतो अभ्यासिकेत मुलगा अभ्यासाला येतो पण पुस्तक उघडतोय, पुस्तकामध्ये मोबाईल ठेवतोय, रील्स पाहतोय, 4 तास रील्स पाहायचं, पुन्हा आराम करायचा, पुन्हा मोबाईल घ्यायचा, परत व्हॉट्सअप, परत चॅटिंग, याच्यामध्ये खूप वेळ निघून जातोय.
हा.
एकच तास अभ्यास करतोय तो 4 तास सोशल मीडिया वापरतोय. तर मला वाटतं की सोशल मीडियाचा वापर पहिल्यांदा कमी केला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे डिस्ट्रॅक्शन. साधारणपणे एक 21 ते 25 या वयाचे एक तरुण वयात असताना डिस्ट्रॅक्ट होऊ शकतो, मुलं डिस्ट्रॅक्शनमध्ये जातात, ते न जाता अभ्यासावर फोकस राहिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थोडी स्ट्रॅटेजी करून अभ्यास केला पाहिजे.
तुमची काय होती?
<clears throat> मी साधारणपणे अभ्यासाचं एक प्लॅनिंग असायचं की सकाळचं 8 वाजता अभ्यासिकेत जायचं, सकाळचं 2 तास अभ्यास करायचा, पुन्हा एक 10 मिनिटाचा गॅप घ्यायचा, कारण मेंदू थोडा फ्रेश झाला पाहिजे आपला, थकतो वाचून वाचून, थोडा गॅप घ्यायचा, परत 2 तास अभ्यास करायचा, मग पुन्हा दुपारचं जेवण, थोडा आराम, कारण मेंदूला पण आराम दिला पाहिजे.
हा.
आपण खूप स्ट्रेस घेऊन अभ्यास केला तर तो लक्षात पण नाही राहणार.
हा.
आणि तिथं पण प्लॅनिंगचा असा पाहिजे, एखादा अवघड विषय सामान्य विज्ञानासारखा आहे तर तोच खूप सकाळ सकाळ केला पाहिजे, की जेणेकरून सकाळचं एक वातावरण खूप छान असतं, तो डोक्यात विषय पूर्णपणे जाऊ शकतो. आणि दुपारनंतर थोडा कंटाळा आला, झोप आली तर आपण मॅथ रिझनिंग सारखे गणित वगैरे हे विषय आपण करू शकतो. आणि त्यानंतर <clears throat> एक चांगला वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. म्हणजे मी जाताना येताना समजा ST मध्ये जायचो किंवा 6 सीटरमध्ये जायचो, तर मी ते हेडफोन घालायचो आणि लेक्चर ऐकायचो चालू घडामोडीचे वगैरे, की जेणेकरून 2-2 मार्क कसे वाढतील, बाकीच्यांपेक्षा आपल्याला कसं बेटर करता येईल, यासाठी मी नेहमी प्रयत्न करायचो.
हा. बर. बर.
तर स्मार्ट वर्क म्हणजे मग हेच आहे, मला वाटतं की जो थोडा वेळ भेटतोय तो चांगला कारणी लावला पाहिजे, सत्कारणी लावला पाहिजे.
सत्कारणे लावलं पाहिजे.
आणि होतं कसं मुलांचं Time Management जमलं पाहिजे, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणास्थान प्रेरणास्थान मानून आपण पाहू शकतो की त्यांचं नियोजन किती प्लॅनिंगबद्ध होतं.
Time Management महत्वाचं.
त्यांचे अनेक किस्से म्हणजे पन्हाळ्याच्या गड्याचा असेल, शाहिस्तेखान आहे. तेव्हा स्पर्धा परीक्षेचं म्हटलं तर खूप जीवघेणी स्पर्धा आहे, कारण 2-3 लाख मुलं अभ्यास करतात ते आणि होतात तर जवळजवळ 1000 जागा निघतात MPSCच्या दरवर्षी सर्व परीक्षा मिळून. तर मला वाटतं की कुठंतरी थोडा प्लॅन बी पण असला पाहिजे की समजा स्पर्धा परीक्षेत नाहीच झालं एवढे वर्ष तर पुढं काय.
तुमचा काय प्लॅन बी होता मग?
माझा प्लॅन बी म्हणजे मी क्लास 1 क्लास 2चा अभ्यास करत होतो आणि मी इकडं टायपिंग करून ठेवलं होतं, मराठी इंग्लिश टायपिंग, की जेणेकरून आपण क्लास 1 क्लास 2 नाहीच झालो तर क्लास 3मध्ये आपण क्लर्क होऊ कुठंतरी.
हां. बर.
कुठंतरी क्लास 3च्या भरपूर भरत्या निघतात लिपिकमध्ये याच्यामध्ये. तर तो प्लॅन बी स्पर्धा परीक्षेतच तयार केला होता मी की क्लर्कची नोकरी मिळून थोडं स्टेबल होऊन मग पुन्हा वरती अभ्यास करता येईल.
म्हणजे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांनी प्लॅन बी पण तयार असावा.
तयार असं बरोबर आहे.
हां.
आणि मुलांसाठी एक संदेश म्हणला तर अभ्यास करताना थोडं प्लॅनिंग करून अभ्यास करा, स्ट्रॅटेजी करा, MPSCची जे प्रश्नपत्रिका बघत चला, त्याचं विश्लेषण करा.
बर.
दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये खूप बुक्स आहे तर त्याच्यातले सिलेक्टेड निवडा, पास झालेल्या अधिकाऱ्याला विचारून जे चांगली पुस्तकं आहे तेवढीच रेफर करा. उगाच डॉंकी वर्क करून हाताला काहीच लागणार नाही, कारण स्पर्धा पण तेवढी आहे ना, 2-3 लाख मुलं मार्केटमध्ये कायम आहे, त्याच्यातून हजार हजार जातात ते, तर यश प्रत्येकाला मिळेल याची शाश्वती नाही.
बरोबर.
त्यामुळं कुठंतरी नाही मिळाला तर दुसरीकडे जॉब करा वगैरे. त्यामुळं स्पर्धा परीक्षेत तेच सांगेल की एक प्लॅन बी पण तयार ठेवा. हे अभ्यास करायचे तर एकदम स्ट्रॅटेजीने करा. त्याच्यानंतर सोशल मीडियाचा वगैरे वापर कमी करा.
एक शेवटचा प्रश्न आता, तुमचं पुढचं व्हिजन काय राहणार आहे?
आता साधारणपणे माझं एक 4 वर्षाचा अभ्यास करून पास झालो आहे, आता 25 एज आहे रनिंग.
हां.
तर पुढचा माझा विचार आहे की क्लास 1साठी थोडी तयारी करावं. 1-2 वर्ष आपण देऊ शकतो, अभ्यास पण झालेला आहे, तर क्लास 1साठी थोडी 2-3 वर्ष तयारी करायचं नियोजन आहे. आणि त्यानंतर <clears throat> आता पदावरती गेल्यानंतर थोडंसं कुटुंबासाठी, थोडं गावासाठी काय करता येईल का याचं नियोजन आहे. त्याच्यानंतर जे अभ्यासू मुलं आहे गावामध्ये की ज्यांना स्पर्धा परीक्षा करायची तर त्यांना मार्गदर्शन करायचं, त्यांच्या संपर्कात राहायचं. आणि जी गरीब मुलं आहे समजा तर त्यांना मी माझ्या परीनं काही पुस्तकं देता येईल का, काही अभ्यासिके त्यांची फी भरता येईल का, समजा स्पर्धा परीक्षेची फी आहे तर तेवढी मदत करण्याचा मी मनापासून प्रयत्न करेल आणि काम करताना प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेल.
हां हां. तर हे होते Nikhil Bhogade. खडतर परिस्थितीत यश कसं खेचून आणायचं हा धडा खरं तर त्यांनी समाजापुढे ठेवला आहे. धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल. तुमचं मनापासून आभारी आहोत.